आम्ही नाच सुरू केला तर बंदीमध्येच नाच सुरू केला होता आणि आम्ही महिन्याला दीड महिन्याला बैल जाऊन आणायची. गावातली लोक आमच्यावर हसायची, पैसे आहेत म्हणून उडवतात, आपण कमवूनच बैल घेतलेत काय असं कशावर नाही. गावातले लोक हसायचे, अरे काय बैला नाही लागत, ही बारीक पोरं आहेत, खेळ करतात. पण याने आमचं आहे ना पूर्ण उलटा करून दाखवला. जे बोलत होते बैल लागत नाही लागत नाही, आला आणि एवढा नाव केलं ना अक्षरशः की गावातल्यांच्या तोंडात बोटे घालायची वेळ आली. पण चढ उतार येतोच 100%. हा बैलगाड्याचा केले कोणी सतत जिंकत राहत नाही. किती मोठा पैलवान असेल एक ना एक दिवस हारायला लागतो. आम्ही एवढ्या जणांना फोन केले ना, भरपूर जण नाही पैरा झाला हे ते, खूप जणांनी फसवलंय. 6 अड्डे लगातार आम्ही रिटर्न गेलो होतो घरी, आम्हाला जोड नव्हता होत. मग त्यानंतर आम्ही डिसिजन घेऊन डाव्या साईडला पळायला लागलो.
तरी समोर तुम्ही बघू शकता आद्विका कृष्णा ठाकरे कांबा कल्याण यांचा शंभू आज चांगलासा गुलालाचा मानकरी झालेला आहे. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज चांगलासा गुलाल घेतला आहे उसाटण्याचं मैदान. मला वाटतं मागच्या रविवारी इथं मैदान होता, तो पावसामुळे कॅन्सल झाला आणि आजचं नियोजन झालेलं आहे. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाल म्हणजे ही गाडी आपली पहिल्यांदा पळायची लॉटरी आणि शंभू. गेल्या वर्षी पण कंटिन्यू गुलाल गेले, गेल्या वर्षी पण गाडी पडली नाही आणि यावर्षी जरा गुलालाला आपण हे होतो, दोन गाड्या आपल्या पडल्या तर भरपूर जण पैरा झाला नाटक करत, मग त्यांना फोन केला का आपलीच गाडी पळवू, 100% गुलाल होईल ना, गुलाल झाला.
बरोबर आहे. आता भरपूर जण पहिल्या ज्याला नाटक करतात, तुम्ही सांगितलं की गुलाल पडल्यानंतर गाडी पडल्यानंतर देत नाही, पण जे देतात त्यांच्यासाठी काय बोलाल तुम्ही?
बरोबर, जे देतात त्यांचा आभारच आहे आणि असं देतच राहा, कारण चढ उतार येतोच 100%. हा बैलगाड्याचा केले कोणी सतत जिंकत राहत नाही. किती मोठा पैलवान असेल एक ना एक दिवस हारायला लागतो, ते चालूच राहणार.
बरोबर आहे.
पण प्रत्येक जण आता आम्ही एवढ्या जणांना फोन केले ना, भरपूर जण नाही पैरा झाला हे ते, खूप जणांनी फसवलंय.
आणि आज जी गाडी पळाली लॉटरी सोबत, पहिल्यांदा गाडी पळवली का याच्या आधी पण?
नाही नाही, गेल्या वर्षी पण आमच्या 2-3 गाड्या पळाल्या आणि आम्ही कंटिन्यू गुलालातच होतो.
म्हणजे अपराजित जोरी आहे आतापर्यंत पडली नाही.
हा, आतापर्यंत नाही पडली ही गाडी.
आता नियोजन कसं झालं? कारण तुम्ही सांगितलं की पहिला कोणी देत नव्हता, मग काय बोलणं झालं?
नाही, लॉटरीवाल्यांना एक फोन केला, आमचे पोसरीचे राजेश पितले, गणपत दादाचे भाऊ, त्याही एक फोन केला, एक फोन होते लगेच तयार झाले. बैल आपला दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी आतून पळतो. त्यांना फोन केला, ते बोलले ठीक आहे चालेल.
आणि मला वाटतं मुंबई बिंजोरला शंभूची एक वेगळी चर्चा असतो, कारण गाडी पण चांगली पळते त्याची. त्याला अनेक साऱ्या पहिऱ्याच्या मागण्या मागच्या वर्षी मी बघितलं असेल खूप सारी सीझन गाजवली. आता या वर्षीचं नियोजन कसं काय असेल? कारण तुम्ही बघता आता ही पहिलीच एकदम म्हणजे सुरुवात झालेली आहे आता.
बरोबर. मागच्या वर्षी आपण त्याला घेतल्यापासून उजवीलाच पळवायचो आणि कंटिन्यू त्यांनी जे आमचं नाव केलं तर 6 अड्डे लगातार आम्ही रिटर्न गेलो होतो घरी, आम्हाला जोड नव्हता होत. मग त्यानंतर आम्ही डिसिजन घेऊन डाव्या साईडला पळायला लागलो आणि मग तिथून जी सुरुवात केली, मग दोन्ही साईड आम्ही आता गाडी पळवतो. आणि नक्कीच गेल्या वर्षी त्यांनी चांगलाच गाजवला होता आणि यावर्षी पण आता सुरुवात आहे, 100% गाजवणार, एवढा आम्हाला बैलावर नक्कीच विश्वास आहे.
नक्कीच. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतात हा बैल नक्की कोणाचा, कारण सुरुवातीला मला वाटतं पोसरीकरांचं नाव लागायचं, त्याच्यानंतर आता कांबोवाल्यांचं नाव लागतं.
हो,
एकदम स्पष्टपणे सांगाल आम्हाला.
आता पोसरीवाले आमचे नातेवाईकच आहेत, थोडा त्यांना पण कामाचा व्याप असल्यामुळे ते विचार केला एवढा आमचा बैलाकडे लक्ष नाहीये.
तुम्ही घ्या, तुम्हाला राहू दे. मग ते आमचा घरच्या घरी व्यवहार झाला आणि बैल आपल्या घरी आहे आणि बैल आपल्या घरी पण असतो, त्यांच्या इथेही असतो. म्हणजे बैल आपला आता जो अगोदर आपला नाते संबंध होता त्याच्यापेक्षा घट्ट झाले बैलामुळे.
बरोबर
आज भरपूर म्हणजे भरपूर आमचे नाते संबंध घट्ट झाले.
बरोबर. मग पुन्हा एकदा सांगा ना, गाडी कुठल्या नावाने पलते?
आता गाडी कुमारी आद्विका कृष्णा शेठ ठाकरे, कैलासवासी पांडुरंग शेठ ठाकरे, वसंत ठाकरे अनखर यांच्या नावाने गाडी पलवतो आम्ही.
गाडी पलवता तुम्ही. आणि मी बघतो ना, गणपत ड्रायव्हरचं पण खूप मोठं नाव यायचं पहिले शंभूजी ज्या ज्या वेळेला मुलाखत करायची तेव्हा.
आज 100% तुम्हाला सांगतो ना, आज बैलाला बघला ना तर कित्येक जण आहेत ते आतापर्यंत गणपत ड्रायव्हरचा शंभू या नावानेच ओळखतात. आणि मध्ये पावसाळ्यामध्ये शर्यत केल्यास म्हणजे एखादी शर्यत पडली तरी बैलाचा हरलेल्या गाडीवर एक मी नाव वाचलं होता गणपत ड्रायव्हरचा शंभू. आजही त्या बैलाची ओळख त्यांच्याच नावाने आहे आणि पुढे पण राहील, पुढे पण राहील 100%.
पुढे पण राहील. बरोबर. आता दावणीला आल्यानंतर मला वाटतं खूप नाव पण तुमचं केला, काय अपेक्षा आहे आता पुढे याच्या पुढे पण तुम्हाला?
खूप खूप नाव म्हणजे खरं सांगायचं तर ना त्यांनी आमची इज्जत राखली. आम्ही नाच सुरू केला तर बंदीमध्येच नाच सुरू केला होता आणि आम्ही महिन्याला दीड महिन्याला बैल जाऊन आणायची. गावातली लोक आमच्यावर हसायची, पैसे आहेत म्हणून उडवतात, आपण कमवूनच बैल घेतलेत काय असं कशावर नाही. गावातले लोक हसायचे, अरे काय बैला नाही लागत, ही बारीक पोरं आहेत, खेळ करतात. पण याने आमचं आहे ना पूर्ण उलटा करून दाखवला. जे बोलत होते बैल लागत नाही लागत नाही, आला आणि एवढा नाव केलं ना अक्षरशः की गावातल्यांच्या तोंडात बोटे घालायची वेळ आली.
बरोबर आहे.
खूपच नाव केलं, खूप म्हणजे खूपच, की अक्षरशः त्याने आमच्याकडे खूप केलंय
म्हणजे आजच्या मितीला मानायला गेलं तर कांबेगावचा खरा हिरो शंभू आहे.
100%. एक मध्ये आम्हाला गाडी आठवते, इकडेच पुढे मैदान होता, आमची घरची गाडी पळायची भारत आणि जेसीबी.
बरोबर
आम्ही एक टॉपची गाडी धरली होती मुद्दाम, मीच माझी यांचा वादी झाला होता भावाशी, भाऊ बोलतात मोठी गाडी आहे, नाही बोललो लोक असतात ना खेळायची, ती गाडी हारलो. तेव्हा लोक बोलले होते, एक जण बोलला होता का, बोलतो ही काय बोलतो बिंजोडची बैल आहेत का ना. आज 100% बिंजोडचा बैल आमच्या दावणीला आहे, पळतोय आणि नाव पण करतोय ना. बोलणारे आज बांधावर आहेत, बोलणारे आज बांधावर आहेत.
बरोबर आहे. बरोबर
100% प्रत्येकाचा दिवस येतो, कोणाला कधीच हिनवू नका.
बरोबर आहे. आणि कुठेतरी खेळ पण मैत्रीचा आपल्या चाललंय आता तुम्ही बघतात. आज जरी विरोधात गाडी झाली तरी आता मुंबईला असा खेळ चाललाय की उद्या लगेच पहिल्यात पण पळतात.
100% आम्ही विरोधातही पळतो आणि सोबतही पळतो, कारण त्याच्याशिवाय मजाही नाही, खेळ तसाच पाहिजे.
बरोबर आहे. आजचा जो लॉटरी सोबत गुलाल झाला, गाडीवर ड्रायव्हर कोण बसवला?
गणपत दादाचा. आणि मेन खरं बोलायचं गेलं ना, आम्ही या क्षेत्रात शून्य आहेत, आम्हाला यातली एवढी काही माहिती नाही आहे, काही नाही आहे. फक्त येतो आम्ही, येणार बैल मैदानात ठेवणार, बैलाचा गुलाल घेण्यापासून सगळं गणपत दादाचे भाऊ राजेश पितले परत हे त्यांचे मोठे भाऊ आणि गणपत दादा, हे तिघ्या भावांमुळे आज आमचं नाव आहे. आजही ते आहेत म्हणून आम्ही आहेत. नुसता बैल पळून या क्षेत्रात चालत नाही, बैलामागे मेन कष्ट घेणारेही लागतात. आज राजेश पितले ते तिथेच आहेत, ते बोलतील थोड्या वेळात, त्यांच्यामुळे आज खरा बैल आहे. अक्षरशः बैलाचा जर गुलाल कधी पडला ना तर ते जेवत सुद्धा नाही, एवढा त्यांचा बैलावर प्रेम आहे.
म्हणजे कुठेतरी इतकं प्रेम आहे त्यांचा.
खूप खूप खूप
आणि उसरण्याच्या मैदानाविषयी आज एक नवीन नियम बघितला, 10-10 गाड्यांचा लॉट चालू होतं.
हो,
भरपूर सारे आज मुलाखती माझ्या चॅनलवर येणार आहेत. प्रत्येक गाडा मालकांनी प्रशंसा केली आयोजकांची, तुम्ही काय बोलाल?
खूप खूप चांगला मैदान झाला. कारण आपण खाली बघतो ना, जर अशी शिस्त नसली तर गाडा मालकांचेच खाली वाद होतात, माझी पुढे तुझी पुढे. इथे वाद होण्याचा प्रश्नच नाही ठेवला त्यांनी. डायरेक्ट नंबर नंबर प्रमाणे गाडी, एक नंबर नियोजन झाला. आता आमची गाडी जेव्हा खाली गेली होती काहीतरी 4:30च्या नंतर, आम्हाला वाटलं 7च्या नंतर गाडी सुटत, पण गाडी भर उजेडात सुटली आणि चांगल्या टायमावर सुटली. एक नंबर नियोजन झालं.
बरोबर. आणि मला वाटतं तुम्हाला आज समोरून जी खेळासाठी गाडी होती ती पण खूप छान होती, तिच्याविषयी काय बोलाल?
हो, ती पण गाडी चांगलीच होती आणि 100% त्यांच्याही पैऱ्यात पळू आपण.
पळणार नक्की.
आपण विरोधातही खेळणार आणि सोबतही पळणार.
आता इतका खूप जास्त स्पीड लावतोय शंभू. आता भरपूर सारी मैदानं आता तुम्ही बघत असाल, 7 फेऱ्याची मैदानं, आता 3 फेऱ्याची मैदानं घाटावरती चालू आहेत, आता फॉर्च्युनरचं मैदान पण आहे. मग नियोजन केलंय का नाही?
नाही, तीन फेऱ्याचा सध्या आपण नाहीच करत, कारण आपला खेळ जो आहे ते तिथे टिकून राहायचा असं आपली इच्छा आहे ना, तेवढे आपल्यात होत नाही, त्यामुळे कामामुळे आपण इथेच मुंबईलाच खेळणार वेळेच्या माने.
बरोबर, कुठेतरी वेळेची भान. बरोबर. आज शंभूने तुमचं जे नाव केलं, आज प्रत्येकाच्या अंगावर गुलाल आहे, कुठेतरी मला वाटतं आज अभिमानाचा गुलाल आहे, काय बोलाल?
100 अभिमानाचं म्हणजे तुम्हाला सांगतो ना, या नादात आम्ही फक्त कमवायचो ना, बैलांवरच पैसे घालवायचो. आमचे 15-20 लाख रुपये बैल घेण्यात आणण्यात जाण्यात गेले असतील. 3 वर्षामध्ये आम्ही तेच केलं. हा आमच्या दावणीला जो असा लागला ना की आम्हाला आता पूर्ण म्हणजे जे गेले ना ते कव्हर झाले. एक बैलाचे आम्ही 7,51,000 दिले होते ना, अक्षरशः त्या बैलाने फक्त एकच गाडी इथे येऊन केली ना, बैल पाहिजे असं पळाला नाही. जाम लोक हसले, खूप काही केलं. आज आम्ही असं समजतो की त्याचे पैसे याला दिलेत, या म्हणजे त्यांनी एवढा केलाय.
याला. बरोबर.
आज याची म्हणजे आमच्यासाठी खूप काही आहे, खूप काही,
म्हणजे कुठेतरी ते म्हणतात ना की सांगून उपकार फेरत नाही जात त्याचा.
खूप खूप म्हणजे खूप.
आणि
कारण लोक जे हसायचे ना त्याच्यावर कधी कधी घरी झोप नव्हती लागत की यार आपण एवढी बैल घेतोय आणतोय, आपल्याला बैलच लागत नाहीये. कोणी बोलायचं तुमचा गोठ्याचा गुण चांगला नाही, कोणी हे चांगला नाही. आज त्याच गोठ्यात ना त्याच ठिकाणी एवढा बैल पळतोय.
बरोबर आहे.
100%.
आता पुढे आता मैदान आपली मुंबईची चालू झाले आहेत, कारण कसं काय नियोजन असेल? कारण पहिल्यांचे तुम्हाला आता तुम्ही सांगतात की आम्हाला खूप फोन येतात, पण आता अडचण पण आली होती की 2 गुलाला पडल्यानंतर आता कसं काय नियोजन असेल मग?
अडचण पण आली होती. आता 100% बैल पुन्हा ज्या जोशात होता त्याच जोशात जाईल. घाटावरी बिंजोडची मैदानं झाली, एक बैल सांगून आपण गाडी करायचो ना, आपण जशी बैल काढायचो तर लोक बघत बसायची. 100% एक नंबरचीच बैल आणि चांगलीच, कारण ड्रायव्हर आपला असल्यामुळे आपल्याला पैरे सुद्धा चांगलेच मिळतात.
बरोबर आहे. आणि काय बोलाल 2 शब्द गणपत दादा विषयी आज?
गणपत दादा म्हणजे तो आमचा गुरुच आहे. आज हा बैल असो नसो फ्युचरमध्ये आम्ही आहेत या क्षेत्रात तोपर्यंत तोच आमच्या गाडीवर राहणार आणि त्याची साथ आम्ही कधीच सोडणार नाही.
गुरु आहे. बरोबर आहे.
आज आमचं घरचं रिलेशन आहे आणि त्याचे खूप उपकार आहेत. कधीही मध्यरात्री किंवा मैदानात जरी आम्हाला पहिरा कोणी कॅन्सल केला ना, जागेवर कोणाचाही बैल टॉपचा आणून घालतो बैलात. आज त्याच्यात ती धमक आहे, नाही तर आमच्यात एवढा झालाच नसतं. जी आहे ती गोष्ट खरी आहे. आज त्यांच्या नियोजनासारखं आमच्यात नाही होऊ शकत.
बरोबर आहे. बरोबर आहे. चला आता जास्त वेळ नाही घेत, शंभूला पण आराम करायचा आहे, कारण पहिला गुलाल एक चांगला झालेला आहे.
चालेल,
जोडीविषयी आता मी अभिनंदन देईन तुम्हाला, आणि पुन्हा पण ही जोडी पलवा, जशी मागच्या वर्षी पलायची तशी पलवा, आणि प्रत्येकाला पहिरा सुद्धा द्यावा.
100% पळत राहू.
जरी तुम्हाला कोणी नाकार दिला असेल तरी तुम्ही तसं नका करू असं मी सांगतो माझ्याकडून.
100% आपण पैरा सुद्धा देतो. आणि एखाद्याला जर आपल्याला आता मध्ये आम्ही एकाला बोललो तो खूप लांब आहे, बोलो भाडा सुद्धा देतो पण तू ये. आपला उंबरवाड्याचा मैदान होता ना, थोडा आपला शेवटी गावाजवळचा मैदान आहे आमच्या, तिथे हे होता, तेवढा सुद्धा आम्ही करायला तयार असतो. आम्ही कोणालाही बैल देऊ, कोणाच्यातही पळू, आपल्याला काही असं नाही का बाबा मोठ्यांच्याच पळायचं यांचं नाही. आपण प्रत्येकाशी गाडी खेळतो आणि सोबतही पळतो.
चला पुढच्या वाटचालीला शुभेच्छा आणि असाच आनंद घेत राहा.
धन्यवाद.